Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli लोकसभा निवडणुकीत मजबूत स्थिती असतानाही भाजपचा पराभव का झाला यासाठी ठेवलेल्या विचारमंथन बैठकीत कारणे शोधून भाजपने नव्या उमेदीने विधानसभेच्या मैदानात उतरावे असे ठरल्याचे समजते. या बैठकीत पृथ्वीराज देशमुख यांच्या ऑडिओ क्लिपची माहिती पक्षनिरीक्षक अतुल भोसले यांना दिली असून या बैठकीला भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख उशिरा आले व 5-10 मिनिटे थांबून पक्षनिरीक्षक अतुल भोसले यांच्याशी चर्चा करून लगेच निघून गेल्याने त्याचीही चर्चा होत आहे. पराभव का झाला याची कारणे शोधण्यासाठी पक्षनिरीक्षक अतुल भोसले, मुन्ना महाडिक यांनी भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यावेळी पृथ्वीराज देशमुख यांनी पक्षविरोधी काम केल्याची तक्रार करण्यात आली. तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांचाही जत तालुक्यात हस्तक्षेप वाढल्याची तक्रारही तमनगौड रवी पाटील यांनी केल्यामुळे जिल्हा भाजप यातून कशी सावरते हाच खरा प्रश्न आहे. दलित व मुस्लिम समाजात विरोधकांनी गैरसमज पसरवले होते. हे गैरसमज दूर करण्यात पक्ष अपयशी ठरल्यामुळेच भाजपाला मोठा फटका बसला. तसेच भाजपमध्ये पक्षांतर्गत नाराजी होती, त्यामुळे पक्ष संघटना प्रभावीपणे काम करताना दिसली नाही. संजय काका पाटील यांनी भाजपाच्या पराभवात जबाबदार ठरलेल्या कारणांची माहितीही मांडली. झालेल्या चुका दुरुस्त करून पुन्हा नव्या उमेदीने काम करून विधानसभेत मोठे यश मिळवू असे पक्षनिरीक्षक अतुल भोसले यांनी सांगितले असून महाविकास आघाडीच्या प्रत्येक रणनीतीस जशास तसे उत्तर दिले जाईल असेही ठरले आहे. काँग्रेस पक्षाने कसलीही ताकद नसताना परिस्थितीचा पुरेपूर वापर करून यश मिळवले असे असले तरी त्यांचे हे यश टिकणारे नाही. सर्वांनी मिळून विशाल पाटील यांना निवडून दिले आणि ते परत आपापल्या पक्षात परतले असून आता काँग्रेस उसने अवसान आणू पाहत आहे असे सांगत महायुतीने आता मात्र एक दिलाने काम करून यश खेचून आणूया असे ठरल्याचेही समजते. एकूणच आगामी विधानसभेसाठी भाजपा मात्र झालेल्या मंथन शिबिराने रिचार्ज झाली असून सावधरित्या कामास लागली एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.